हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे स्मशानातलं अपूर्ण नातं. पावसाळ्यातल्या पावसाळ्यातल्या एका गडद संध्याकाळी पुण्याबाहेरचं जुनं स्मशान वाऱ्याने थरथरत होतं. आकाशात ढग दाटलेले. विजांच्या कडकडाटानं वातावरणात भीतीची थरथर पसरलेली. अभिजीत, एक तरुण लेखक, त्या स्मशानाजवळच्या जुन्या वाड्यात एका कथेचं रिसर्च करण्यासाठी आला होता. पण त्याला नकळत तिथे एक विचित्र आवाज ऐकू आला. पायांच्या बारीक हालचालीसारखा. तो वळून पाहतो तर काळ्या साडीतील एक तरुणी त्याच्या नजरेत भरते. पावसाच्या थेंबांनी तिचे केस ओले झालेले. डोळ्यात काहीतरी रहस्यमय दुःख. ती बोलली, "इकडे कुणी येत नाही. तू इथे कशासाठी आलायस?" अभिजीत घाबरला. पण तिच्या आवाजातली कोमलता त्याला धरून ठेवली. तो म्हणाला, "मी लेखक आहे. तुझं नाव काय?" ती फक्त हसली. "नाव नको विचारूस. कधी कधी नाव सांगितलं की नातं अपूर्ण राहतं." त्या दिवसापासून अभिजीत रोज त्या स्मशानात जायला लागला. ती मुलगी त्याला तिथे भेटायची. तिच्या बोलण्यात एक कोमल प्रेम दडलं होतं. हळूहळू त्यांच्यात एक अनोखं नातं जडलं. अभिजीतच्या हृदयात पहिल्यांदा तीव्र प्रेम प्रेमाची चाहूल लागली. एकदा त्याने धाडस करून विचारलं, "आपण दोघं असं गुप्तपणे भेटत राहणार का? आपण या नात्याला नाव द्यायला हवं." त्यावेळी ती मुलगी हसली. डोळ्यात पाणी तरळलं आणि तिने शांत स्वरात सांगितलं, "हे नातं आधीच अपूर्ण आहे. तू कितीही जपशील, पण मला या जगात तुझ्यासोबत चालता येणार नाही." अभिजीत दचकलाच. "का? तू कोण आहेस?" ती म्हणाली, "मी या स्मशानाची रहिवासी आहे. दोन वर्षांपूर्वी इथेच माझं दहन झालं. माझं आयुष्य अपूर्ण संपलं. पण तुझ्या प्रेमानं मला पुन्हा जागवलं. हे नातं माझ्या आत्म्याची शेवटची आस आहे." अभिजीतच्या अंगावर काटा आला. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पण तो तिला मिठीत घेतो, तिचं अस्तित्व थरथरतं आणि हळूहळू धुक्यासारखं विरून जातं. दुसऱ्या दिवशी सकाळी स्मशानातल्या एका समाधीवर अभिजीतला एक लहान चिठ्ठी सापडते.
धन्यवाद. तू मला प्रेमाची पूर्णता दिलीस. आता मी शांत आहे. अभिजीतच्या डोळ्यांतून अश्रू वाहतात, पण मनात एक गहिरं समाधान होतं. कधी कधी अपूर्ण नातंही मनाला आयुष्यभराचं पूर्णत्व देऊन जातं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.